खास बदलापूरहून आलेले आहेत. व्यासपीठावर यायचं सर.
नमस्कार, मी शांताराम वाघ. आजच्या कार्यक्रमाच्या या विचारधारेला अनुसरून ही कविता आज मी आपल्यासमोर सादर करतो आहे. आजच्या या कवितेचे शीर्षक आहे श्रावण सरी. डोंगराच्या भेटीला, डोंगराच्या भेटीला आली नभांची स्वारी, नयनरम्य नजारा ऊन पावसाची हजेरी, नयनरम्य नजारा ऊन पावसाची हजेरी. अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी. वारा वाहतो ढगांना स्पर्शतो परिसा परी, वारा वाहतो ढगांना स्पर्शतो परिसा परी, आणि अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी. पेरला जातो सुगंध, पेरला जातो सुगंध, फुलतात बागा भारी, पाहून नित्य नजारा, पाहून नित्य नजारा, मयूर नृत्य करी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी. अनंत अमृतधारा निसर्गात रंग भरी, डोंगर करी इशारा, डोंगर करी इशारा, झाडे असावीत खूप सारी, डोंगर करी इशारा, झाडे असावीत खूप सारी, आणि अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी. भिजलेली पाखरे लपतात झाडावरी, भिजलेली पाखरे लपतात झाडावरी, न्हावून निघाली शेती आणि आनंदला शेतकरी, न्हावून निघाली शेती आणि आनंदला शेतकरी, आणि अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी, अचानक बरसल्या पवित्र श्रावण सरी. धन्यवाद.
वा वा. प्रसिद्ध गझलकार नंदकिशोर ठोंबरे सरांना विनंती करतो की आपण सदर कवीचा सन्मान करायचा आहे. संध्याराणी रजनी सावकार यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. छाया सोनवणे आपली रचना सादर करतील.
नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक.